नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, मी नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर मित्रांनो, मी संजय शिरसाट. तर आपल्याकडे आपले पशुपालक आलेले आहेत, तर मी त्यांना खूप पशु दिलेले आहेत. तर किती दिलेत, काय दिलेत, त्यांच्या तोंडाने ऐकू. अं, कसे बंधू तुम्हाला पशु दिलेत?
एक नंबर, एक नंबर पशु हो, एक नंबर क्वालिटी.
एक नंबर दिले. तुम्हाला अं, काय रेटने दिले पशु? मी सोळा हजार रुपये दिले.
सोळा हजार रुपये.
लागवड योग्य पाठी दिल्या, काही लागलेले दिल्यात.
लागवड पाटी. हा, काय दिलेल्या.
आता तुम्ही सतरा पशु घेऊन चाललेत.
हो हो.
हा, तुम्ही कोणतं गाव म्हटलं तुमचं?
देऊळगाव माळी.
देवगाव, बुलढाणा जिल्हा, अच्छा, मेहकर तालुका.
हां, बुलढाणा, बुलढाणा जिल्हा, मेहकर तालुका, मेहकर तालुका. हां,
तर मित्रांनो, मेकर मेहकर तालुक्यामधून आलेले आहेत आपले सुजित भाऊकडे आपण एकशे तीन पशु सोडले होते. तर सुजित भाऊंच्या फार्मवरती, एस डी गोट फार्म धुळ्यामध्ये मित्रांनो, तर ह्या फार्मवर आपण आज माल उतरवला होता. ह्या फार्मवरून आपण सगळ्या ऑर्डर देतोय आता सध्याला. तर मित्रांनो, छान असे पशु आहेत. तर दादा, तुमचं नाव काय?
गणेश जावळे.
गणेश जावळे. आणि आपलं दादा?
अशोक वानखेडे.
अशोक वानखेडे. दादा, तुमचं नाव?
रामदास डोंगरे.
रामदास भाऊ. तर यांना आम्ही पशु आता लोड करून दिलेत मित्रांनो. हे चाललेत मेहकरला पशु. तर छान असे पशु दिलेत, त्यांच्या तोंडाने ऐकलं तुम्ही, स्वस्तात स्वस्त दिलेत. छान अशा पाठीत लागवड योग्य ब्रीडर दिलेत, काही शेळ्या दिल्यात आणि पशु एकदम फ्रेश आहेत बघा, एकही पशु आजारी नाही, काही नाही, टॉपचे असे पशु आहेत.
एकदम फ्रेश.
आणि मित्रांनो, आपली सर्व्हिस अशीच असती. आणि सुजित भाऊंनी पण आज त्यांना आपण अशी सर्व्हिस दिलेली आहे, ते पण माझ्या संगतीत होते. आम्ही परचेस करून दिला पूर्ण माल, आम्ही दोघांनी मिळून काढला ऍक्च्युली. आणि काही गावांनी आणल्या, काही खाटी आणल्यात आम्ही, आणि समजा काही एक पाट्या बिट्या ज्या पंजाबला मिळतात तर त्या सुद्धा आम्ही सर्व्हिस देत असतो मित्रांनो. जर नवीन पशुपालक असतील तर आपल्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि हे बघा, अशी जशी सर्व्हिस देतो आपल्या गरीब शेतकऱ्याला, तशीच मी जसं बोललोय तशी सर्व्हिस तुम्हाला सर्वांना मिळेल.